नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दिनांक 30/9/2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत कर्मचाऱ्यांच्या बाबतीत घेण्यात आलेले 7 मोठे महत्त्वपूर्ण निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता मंत्रिमंडळ बैठकीत कर्मचाऱ्यांच्या बाबतीत घेण्यात आलेले 7 मोठे महत्त्वपूर्ण निर्णय कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, दिनांक 30/9/2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत कर्मचाऱ्यांच्या बाबतीत घेण्यात आले 7 मोठे महत्त्वपूर्ण निर्णय. बघा, cabinet nirnay about state employee. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत काल दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत 7 मोठे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहे. सविस्तर कर्मचारी संदर्भातील कॅबिनेट मंत्रिमंडळ निर्णय या ठिकाणी आपण जाणून घेऊयात. बघा, निवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाच्या रक्कमा वाढ. राज्य शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या निवृत्ती वेतनधारक तसेच कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाच्या कमाल रकमेत 14 लाख रुपयेवरून केंद्र सरकारप्रमाणे 20 लाख रुपये इतकी करण्यात आली आहे. सदर निर्णयाची अंमलबजावणी ही दिनांक 1/9/2024 पासून करण्यात येणार आहे. बघा, होमगार्ड भत्त्यामध्ये मोठी वाढ पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने होमगार्ड भत्त्यामध्ये मोठी वाढ झालेला आहे. राज्यात पोलीस प्रशासनासाठी वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या होमगार्ड यांच्या भत्त्यामध्ये वाढ करण्याचा मोठा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. सद्यस्थिती होमगार्ड यांना 570 रुपये दररोज कर्तव्य भत्ता दिला जातो. आता 1083 रुपये इतका करण्यात आला आहे. याशिवाय 200 रुपये उपहार भत्ता, 180 कवायत भत्ता, भोजन भत्ता 250 तर खिसा भत्ता 100 अशी सुधारित वाढ केल्याने राज्यातील 40,000 होमगार्ड यांना लाभ मिळणार आहे. बघा, अधिसंख्य असणाऱ्या कर्मचाऱ्यांकरिता खंड क्षमापित. राज्य शासन सेवेतील अधिसंख्य असणाऱ्या कर्मचाऱ्यांकरिता एक दिवसाचा तांत्रिक खंड क्षमापित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दिनांक 21/12/2019 रोजीच्या निर्णयानुसार अधिसंख्य पदावरील अधिकारी कर्मचाऱ्यांकरिता 11 महिन्याच्या सेवेच्या नंतर एक दिवसाचा तांत्रिक खंड सेवा निवृत्ती तसेच सेवेविषयक लाभाकरिता क्षमापित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. बघा, जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन व इतर लाभ. राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत दिनांक 1/11/2005 रोजी अथवा त्यानंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना एक वेळचा पर्याय म्हणून जुनी पेन्शन योजना तसेच त्या अनुषंगिक लाभ लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे.
या निर्णयामुळे 10,793 कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार आहे. बघा, विशेष शिक्षकांची पदे. राज्यामध्ये आता विशेष शिक्षकांची पदे निर्मितीस मान्यता देण्यात आली आहे. यानुसार आता केंद्राच्या स्तरावर एक याप्रमाणे 4890 पदे हे विशेष शिक्षकांकरिता रोखून ठेवण्यास मान्यता दिली आहे. बघा, कोतवाल व ग्राम रोजगार सेवकांच्या मानधनात वाढ. राज्यातील कोतवाल यांच्या मानधनात वाढ करण्यास मंजुरी दिली आहे. आता कोतवालांना 15,000 रुपये प्रतिमहा मानधन दिले जाणार आहे, तर ग्राम रोजगार सेवकांना दरमहा 8,000 रुपये इतके मानधन दिले जाणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने कोतवाल व ग्राम रोजगार सेवकांच्या मानधनात वाढ, विशेष शिक्षकांची पदे, जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन व इतर लाभ व तसेच अधिसंख्य असणाऱ्या कर्मचाऱ्यांकरिता खंड क्षमापित, होमगार्ड भत्त्यामध्ये मोठी वाढ, निवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाच्या रकमेत वाढ. कॅबिनेट निर्णय अबाउट स्टेट एम्प्लॉई काय आहे, म्हणजे 30/9/2024 रोजी झालेल्या या मंत्रिमंडळ बैठकीत कर्मचाऱ्यांच्या बाबतीत घेण्यात आलेले 7 मोठे महत्त्वपूर्ण निर्णय कोणकोणते आहेत ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.